कुटुंबियाशी चर्चा करूनच साहेबांनी निर्णय घेतला, अमिता चव्हाण यांची प्रतिक्रिया. भोकरच्या लोकांनी आणि श्रीजयाची इच्छा असेल तर भोकर मतदारसंघातून श्रीजयाला तयार करू, माजी आमदार अमिता चव्हाण यांची प्रतिक्रिया. अशोक चव्हाण यांच्या भाजपा पक्षाबाबत पहिल्यांदाच त्यांच्या पत्नी अमिता चव्हाण यांनी प्रतिक्रिया दिली. हिंदू संस्कृतीनुसार आपण पतीसोबत असल्याचे अमिता चव्हाण म्हणाल्या. भाजपा प्रवेशाबाबत आमच्या कुटुंबात चर्चा झाली होती. कोणताही निर्णय घेताना आमच्या कुटुंबात चर्चा होते, त्यानंतर योग्य तो निर्णय साहेब घेतात, असं अमिता चव्हाण म्हणाल्या. किती दिवसापूर्वी चर्चा झाली होती असं विचारलं असता, जेव्हापासून तुम्ही प्रश्न विचारत होते तेव्हापासून आमची चर्चा सुरू होती, त्याला आता पूर्णविराम मिळाला आहे, असं मिश्किल उत्तर अमिता चव्हाण यांनी दिलं. अशोक चव्हाण आता राज्यसभेवर गेल्याने भोकर विधानसभेची जागा रिकामी झाली. भोकरमधून अशोक चव्हाण यांची मुलगी श्रीजया चव्हाण लढणार का असं विचारलं असता, भोकरच्या लोकांनी आणि श्रीजयाची इच्छा असेल तर तिला भोकर मतदारसंघासाठी तयार करू, असं अमिता चव्हाण म्हणाल्या. लोकांची मतं जाणून श्रीजयाबाबत निर्णय घेऊ, लोकांवर उमेदवार लादणार नाही, असं उत्तर अमिता चव्हाण यांनी दिलं. दरम्यान भोकरच्या लोकांची आणि साहेबांची इच्छा असेल तर लढू या एका वाक्यात श्रीजया चव्हाण यांनी भोकर विधानसभेच्या उमेदवारीबाबत उत्तर दिलं. श्रीजया चव्हाण ह्या अशोक चव्हाण यांच्या राजकीय वारसा आहेत, त्यामुळे भोकर विधानसभेतून त्यांना भाजपाचा उमेदवार राहणार असल्याचे निश्चित मानले जात आहे.
हिंदू संस्कृती काय म्हणते ते त्याच्यासोबत आहे. हिंदू संस्कृती काय म्हणते त्याच्यासोबत आहे. याचं उत्तर त्याच्यात तुम्हाला समजायला पाहिजे. हा बोला.
हा निर्णय साहेब घेणार हे तुम्हाला माहित होतं का? सांगितलं होतं का?
हा,
साहेब हा निर्णय घेणार हे तुम्हाला माहित होतं का? सांगितलं?
घरी चर्चा जरूर झाली होती. घरी चर्चा आमच्याकडे काही कार्यक्रम काहीच घे, निर्णय घ्यायचा असं आमच्या घरी आम्ही चौघं बसतो, निर्णय घेतो, चर्चा करतो आणि त्याच्यात साहेबांना जे योग्य वाटतं आम्ही सगळे त्यांना बरोबर
साधारणतः किती दिवसापूर्वी?
कार्यकर्त्यांशी कार्यकर्त्यांशी चर्चा झाली का?
हां,
कार्यकर्त्यांशी चर्चा.
आता तेच साहेबांना माहीत आहे,
काही आमदार आणि काही माजी आमदार येणार आहे का भाजपमध्ये?
ते मला सांगता येणार नाही. साहेबांनी पत्रकार परिषदेमध्ये सगळ्यांना सांगितलंय, मी कोणालाही फोन केला नाही आणि मी कोणाला सांगितलं नाही. आमचं स्पष्ट मत आहे, ज्यांना साहेबांसोबत जोडणार आहे ते जुडतात, ज्यांना नाही यायचं तरी साहेबांनी सांगितलं तुम्ही राहा तुमच्या काँग्रेसबरोबर, आमचं काही म्हणणं नाही.
भाभी आपली भाभी
हा साहेबांचा व्यक्ती निर्णय होता, त्यांनी नांदेडचे विकास करण्याच्या दृष्टिकोनातून हा निर्णय घेतला असं मला वाटतं.
भाभी आपली चर्चा किती दिवसापूर्वी झाली होती प्रवेशाची?
अहो तुम्हाला तुम्ही लोकांना त्यांना किती वेळा प्रश्न विचारले तेव्हापासून आमची चर्चा चालूच होती. पूर्ण विराम काल परवा मिळाला.
विधानसभा आता कोण लढणार? वेळ आहे अजून. आता लोकसभा होऊ द्या, मग आपण भोकर विधानसभाचा विचार करूया.
तरी तरी चव्हाण फॅमिली
लोकांची काय हे आहे, लोकांची काय मागणी आहे ते हिशोबाने आम्ही निर्णय घेऊ तेव्हा.
दीदी दीदी
दीदीचं जर इच्छा असेल तर आम्ही काय नाही थांबवणार नाही, पण लोकांची प्रतिक्रिया, लोकांचे मत पण आम्ही विचारणार आहे. आम्ही कोणावर आपला उमेदवार लादणार नाही. जर लोकांची, भोकरच्या लोकांची इच्छा असेल की दीदीने लढावं तर आम्ही दीदीला तयार करू.
लोकांनी परत भाभीची मागणी केली तर?
भाभी आता भाभी रिटायर झाली, मी स्पष्ट सांगतो. आता तुमची भाभी म्हणून राहिली आहे, तुम्ही या चहा पाणी करायला कोणतरी घरी पाहिजे की नाही? तर सगळेच कामाला लागले तर कसं व्हायचं?
दीदी बोलायची इच्छा आहे का?
काय दीदी भोकरबद्दल काय बोलणार ते आता? आताच काय बोलणार? भोकरच्या मतदारसंघाच्या लोकांनी विचार केला तर ते बोलेल तेव्हा. बस झालं. आम्ही दरवर्षी कोणाला तरी आपण पुरस्कार देतो, यावेळी आम्ही नांदेडकरांना हा मान देऊ. पंडित श्यामसुंदर श्याम श्याम
लोकांची जर इच्छा असेल, साहेबांची जर इच्छा असेल तर मग बघू.
पंडित.